शहापूर तालुक्यातील प्राथमिक शाळा उघडल्या. पहिल्या दिवशी तालुक्यातील शाळांमध्ये विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत. तालुक्यातील शेरेपाडा शाळेला आमदार दौलत दरोडा यांनी दिली भेट. त्यांच्यासोबत उपसरपंच भाऊ भांडे होते उपस्थित. यावेळी विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तके वाटप करण्यात आली. पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांची 100% उपस्थिती. 100% उपस्थिती पूर्ण केल्याबद्दल शाळेचे मुख्याध्यापक नवनाथ पवार सर यांचे आमदारांनी केले अभिनंदन.